अत्तदीप मित्रांनो, मी किशोर झोटे पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या चला शिकूया तंत्रस्नेही होऊया या यूट्यूब चॅनलवरती. नुकतेच 17 जानेवारी 2025ला महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांच्यामार्फत एक प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध झालेलं आहे. त्यातल्या संदर्भानुसार त्या प्रसिद्धीपत्रकात पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 5वी व पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 8वी ही दिनांक 9 फेब्रुवारी 2025 रोजी राज्यातील सर्व जिल्ह्यामध्ये एकाच दिवशी घेण्यात येणार आहे. सदर परीक्षेचे प्रवेशपत्र शुक्रवार दिनांक 17/1/25 रोजी सकाळी 11 वाजता संबंधित शाळेच्या लॉग इनमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. मुख्याध्यापकांनी प्रवेशपत्राची प्रिंट काढून तत्काळ सर्व परीक्षार्थ्यांना वितरित करावे. सर्व परीक्षार्थी व पालक यांनी शाळा मुख्याध्यापकाकडून प्रवेशपत्र प्राप्त करून घ्यावे असे आवाहन करण्यात येत आहे. म्हणजेच 5वी व 8वी या स्कॉलरशिप परीक्षेचे प्रवेशपत्र हे आपल्या शाळा लॉग इनवरती प्राप्त झालेले, तिथून ते आपल्याला डाउनलोड करायचे आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत की हे शिष्यवृत्तीचे प्रवेशपत्र आपल्या मोबाईलवरून आपण कशा पद्धतीने डाउनलोड करू शकतो. तर आपल्याला एक लिंकसुद्धा देण्यात आलेली आहे. स्क्रीनवरती आपल्याला दिसत असेल, ही ती लिंक आहे https://2025.puppssmsce.in/. या लिंकवरती आपल्याला क्लिक करायचं आहे, म्हणजे आपण त्या साईटवरती जाऊया. तिथे आपण क्लिक केलेलं आहे. बघा, अशा पद्धतीने आपल्याला पेज दिसेल किंवा आपण आपल्या लाडक्या क्रोम ब्राउझरवरती 2025.puppssmsce.in एवढं जरी टाईप केलं तरीसुद्धा आपल्याला त्या साईटवरती जाता येईल. तर वळूयात आपल्या लाडक्या क्रोम ब्राउझरकडे, किंवा आपण मराठीतून इथे टाईप करू शकतो महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद. इथे आपण क्लिक करूयात. इथे बघा, स्क्रॉल केल्यानंतर MSCE Pune ही जे निळ्या याच्यामध्ये लिंक दिसते आपल्याला, त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे. याला क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असं पेज ओपन होईल. याला आपल्याला स्क्रॉल करायचं आहे. ते स्क्रॉल केल्यानंतर न्यूमध्ये बघा, नंबर 2चं दिसते आपल्याला शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 5वी व 8वी, त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर या पद्धतीचं पेज आपल्यासमोर ओपन होईल. इथे आपल्या उपक्रम शाळांसाठी मध्ये पहिलं दिसते शाळा नोंदणी, त्याच्याखाली आहे शाळा लॉग इन. या शाळा लॉग इनवरती आपल्याला इथे क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला आपल्या शाळेचा UDISE code आणि पासवर्ड टाकायचा आहे, जो आपण प्रवेश फॉर्म भरताना मिळवला होता. तो जर विसरला असेल तर इथे फॉरगॉट पासवर्ड करूनसुद्धा आपण आपला पासवर्ड मिळवू शकतो. इथं आपल्याला UDISE number टाकायचा आणि सबमिट करायचं आहे. आपल्याला टेक्स्ट मेसेज येऊन जाईल. तर इथे आपल्याला UDISE code आणि पासवर्ड टाकून लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला समोर डॅशबोर्ड ओपन होईल. त्याला आपल्याला स्क्रॉल करायचं आहे. इथे बघा, आपल्याला 5वी ऑल ॲडमिट कार्ड आणि 8वी ऑल ॲडमिट कार्ड या दोन टॅब दिसत आहेत. आपल्याला ज्या वर्गाचे ॲडमिट कार्ड डाऊनलोड करायचे आहे त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला सगळ्या विद्यार्थ्यांचे ॲडमिट कार्ड इथे आपल्याला दिसतील. जेवढे विद्यार्थ्यांचे भरले आहेत तेवढे सगळे आपल्याला स्क्रॉल करत जायचं आहे. स्क्रॉल करून झाल्यानंतर इथे प्रिंट आणि बॅक हे खाली आपल्याला दोन ऑप्शन दिसतील. त्या प्रिंटवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. प्रिंटवरती क्लिक केल्यानंतर थोडा वेळ आपल्याला थांबावं लागणार आहे, कारण 100% विद्यार्थ्यांचे आपण प्रवेश फॉर्म भरल्यामुळे त्या सगळ्या विद्यार्थ्यांचे ॲडमिट कार्ड एकाच PDFमध्ये आपल्याला ते डाउनलोड होणार आहेत. येथे सुद्धा आपल्याला थोडासा वेळ लागणार आहे. अशा पद्धतीने आपल्यासमोर हॉल तिकीट हे प्रवेश पत्र आल्यानंतर वरती इकडे उजव्या कोपऱ्यात ज्या तीन रेषा त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे. सेव्ह ॲज PDF म्हणायचं आहे. इथे आपल्याला खाली सेव्ह म्हणून ॲडमिशन कार्ड येत आहे. या सेव्ह या बटनावरती क्लिक करायचं आहे. सेव्ह या बटनावरती क्लिक केल्यानंतर सेव्ह होणार आहेत. सेव्ह सक्सेसफुल येते बघा. हे ते तिथे व्ह्यू करू शकतो किंवा आपल्याला हे जे सेव्ह झालेले ॲडमिट कार्ड आहे हे आपल्या इथे फाईल मॅनेजरमध्ये इथे आपल्याला हे ॲडमिशन कार्ड दिसतील. याला आपण सिलेक्ट करून शेअर या ऑप्शनवरती जाऊन आपल्याला जिथे प्रिंट काढण्यासाठी ज्या ॲपवरती आपल्याला शेअर करायचे आहे तिथे आपण ते शेअर करू शकतो आणि आपण त्याची प्रिंट काढू शकतो. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय तंत्रज्ञान.